हिंगोलीत तलाठी संतोष पवार खून प्रकरणात न्यायासाठी सकल बौद्ध समाजाने मोर्चा काढला. हिंगोली जिल्ह्यात आडगाव रंजे येथील तलाठी संतोष पवार यांच्या खून प्रकरणात न्यायाची मागणी करत आज सकल बौद्ध समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर शांततापूर्ण मोर्चा काढला. या मोर्चात समाजातील नागरिक, महिला वर्ग आणि युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. सकल बौद्ध समाजाच्या वतीने तलाठी पवार यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा, मयत कुटुंबातील सदस्यांना शासकीय नोकरी द्यावी आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत मिळावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली. तसेच खून प्रकरणातील आरोपीला तात्काळ कठोर शिक्षा मिळावी अशीही मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. समाजाच्या एकजुटीने या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला असून जिल्हा प्रशासनाकडून या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. तलाठी संतोष पवार खून प्रकरणात न्याय मिळण्याच्या दिशेने सकल बौद्ध समाजाचा हा मोर्चा प्रशासनाच्या निर्णयाची वाट पाहत आहे.
मुलगा शिकवला होता. मुलगा शिकून समजा आता त्याच्यावर इथला अन्याय झाला. हा, तर मग आता काय त्याच्यावर काय निकाल हा अजून काय लागलाच नाही. आता आम्ही समजा आता थकलो. आता दोन त्या दोन मुलं येत, त्याचं काय करायचं? आता सुनेचं काय करायचं? मी मग बाकी बरोबर माझा समजा छोटा छोटा बरोबर आहे ना. प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? आता आता मागणी आता साहेब, आता ते आता अं, सुनेला नोकरी लागायच पाहिजे, लेकराचं हे व्हायला पाहिजे, आम्हाला काहीतरी व्हायच पाहिजे, आम्हाला काही पेन्शन चालू व्हायला पाहिजे. आता आम्हाला तर काही काम करता येत नाही, काहीच करता येत नाही. आता बायको नेहमीच बिमार आहे, ते आता ते मेडिकल सोबतच आहे. नेमका तुमचा सहारा? ते आमचा सहारा म्हणजे इथला सहारा म्हणजे गेला की आमचा पुरा घराचा सहारा गेला साहेब. काही काय सहाराच नाही राहिला. समजे लहान बाप एक मुलगा शिकायला आहे पुण्याला, त्याला काय सहारा नाही, आम्हाला काय सहारा नाही. सहारा जे होता ते त्याचा होता आम्हाला सर्वालाच.
घडलेली आहे, जाती मानसिकतेतून झालेली आहे आणि हे जे प्रशासन आहे खरोखरच त्याला आरोप म्हणजे आरोपीला पाठीशी घालत आहे, कारण जे काही सह आरोपी आहे आजही गावामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत आहे. या उद्देशाने प्रशासकीय म्हणजे एक राजकीय लोक त्यांना अभय वगैरे देत आहेत. बंद झालं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दलितावर सतरा घटना घडलेल्या आहेत की डायरेक्ट जातीय मानसिकतेतून घटना घडलेल्या आहेत की हा बौद्ध समाजाचा तलाठी आहे, म्हणजे या जातीय मानसिकतेतून हत्या करण्यात आलेली आहे या बौद्ध तलाट्यांची.
काय मागणी आहे कुटुंबाच्या?
संबंधित वसमतचे तहसीलदार आहेत त्यांचं निलंबित करण्यात यावं, कारण की त्यांना पूर्ण अगोदर डीवायएसपी जे संतोष पवार आहे यांनी अगोदर सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे. प्लस एवढंच नाही, अजून एवढंच नाही तर जे काही पन्नास लाखाची जी मदत आहे मुख्यमंत्री सहायता निधी याच्या माध्यमातून दिली पाहिजे आणि जे अट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा जो आहे त्याच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार या गुन्ह्याचा तपास झाला पाहिजे, जलद गतीने या गुन्ह्याचा एक तपास लागला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये एकंदरीत या गुन्ह्याचे जलद गतीने व्हावा हा उद्देश याच्या पाठीमागे आहे. आणि या संपूर्ण एस सी एस टी ऍक्टचे जे काही नियम आहे त्याच्या नियमानुसार या जे काही घडलेला प्रकार आहे त्यानुसार या ठिकाणी तपास झाला पाहिजे.
अधिकारी कार्यालय हिंगोली येथे सकल बौद्ध समाज बांधवाच्या वतीने तसेच संविधानप्रेमी आणि सर्व आंबेडकरवादी विचारवादी संघटनेच्या वतीने आ वसमतमधील आडगाव रंजे या गावामध्ये कर्तव्यावर असणारे आमचे बौद्ध समाजाचे तलाठी संतोष पवार यांचा दिवसा ढवळ्या डोळ्यामध्ये चटणी टाकून निर्घृण खून करण्यात येतो. या खुनातील मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. या अशा समाजाच्या वतीने विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमचं एक पुढील भविष्यामध्ये जर का न्याय अन्याय नर प्रश्न नाही सुटले तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा आमचा हा इशारा देण्यात येत आहे. यामध्ये आता ज्या ठिकाणी जे मागच्या दोन दिवसापूर्वी आदिवासी समाजाचा जो मोठा मोर्चा झाला होता, या मोर्चाला माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्या माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे साहेबांना आमच्या बौद्ध समाजातील माणसाचा दिवसाढवळा खून होतो तरी देखील त्यांना त्या गोष्टीचा विसर पडला. त्यांना तिथे जाण्यासाठी वेळ नाही, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी वेळ नाही, तसेच त्यांना त्या निवेदनामध्ये या मोर्चामध्ये आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाचा प्रश्न मांडायला सुद्धा त्यांना भान राहिलेलं नाही. तसंच त्यांचे जे जावाई आहेत, कळमनुरी विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत, जे की आदिवासी समाजाचे आहेत, एस सी एस टी एकमेकांना लहान भाऊ छोटा भाऊ समजून या जिल्ह्यामध्ये नांदतात, त्यांना देखील आमच्या सर्व बौद्ध समाजाने त्यांना आमदार म्हणून संधी दिली होती, परंतु त्या आमदारांना आतापर्यंत देखील त्यांना आमच्या लोकांना भेटण्याची वेळ नाही, आमच्या कुटुंबियांना, आमच्या पीडित कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांना वेळ नाही. तसेच त्यांनी काल परवा वसमत येथे दांडेगावकर साहेबांसोबत आदिवासींचा संवाद मेळावा घेतला. एवढ्या वसमत तालुक्यात घडलेली क्रूर घटना देखील असून सुद्धा त्यांना त्या घटनेच्या ठिकाणी जायला वेळ नाही, त्या संबंधित प्रशासनाला बोलायला वेळ नाही, पीडितांच्या कुटुंबियाला बोलायला वेळ नाही. म्हणून बौद्ध समाजाने आमची दखल घेतली पाहिजे की आपल्या मतावर निवडून येणारे लोक जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा मात्र ते आपल्यासाठी कुठेही येत नाहीत, फक्त आपल्या मताचा वापर करतात. म्हणून अशा मंत्री असतील, आमदार असतील यांचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.